डिसिजन की बाबा अजून आमी आतां तीन तीन वाजले पासून उबे आहात, आतां वाजले कितें स, तेणी अजून आमकां कितें रिस्पॉन्स दिवंक ना. बाबा मॅनेजरान आमकां कॉल करूंक ना पर्सनली. आमचे सुपरवायजरांक ते सांगतात ते कॉल कर आनी तूं तेंचो एक रिप्लाय घे कितें आहा तो, तुमी भितर या आनी उलयात. पण आमी तांकां पयलीं लेटरार क्लियर केल्ले की आमी तीन जाल्या उपरांत आमी स्ट्रायक करतलो. सो तांकां पयलीं खबर आसलें तरी ते आतां एक एक कॉल करता आनी ते आपलो मॅनेजर कितें रिप्लाय दिना. आतां सरान जसो सर उलयल्ले मॅनेजर सरान वांगडा, सो तेणी तसो सॅटिस्फॅक्टरी असो रिप्लाय दिवंक ना आमकां. आनी अजून मेरेन कितें आमकां कॉल ना म्हटल्यार तांकां पडलेलें ना की बाबा आपले एम्प्लॉय अशे भायर आहात. तांकां पडलेलें ना की बाबा तांकां इतलेंच पडलेलें की बाबा आपले सायड हॅम्पर जाता, ऑपरेशन बंद आहा आपलें. ते अशें चिंतना की बाबा आपले एम्प्लॉय आहा तेंचे प्रॉब्लेम आहा ते सॉल्व करुया. सो जो मेरेन आमचे क्लियर जावचें ना आनी आमचे मॅनेजर आहात ते आदी उलोवपाक सारके ना आमकां, ते रितीन उलयनात.
सो हे ना नांव सांग.
आनी धांगले धनंजय धांगले म्हण तांकां कितें उलयले जाल्यार सुपरवायजर तेंची सायड घेता, कितें घेता ती खबर ना.
धने
सुपरवायजर तेंची सायड प्रमोशना खातीर घेता, इतर रिजन आसतीत तेंचे आसतीत पर्सनली. पण ते आमकां अजून मेरेन तेणी आमकां सपोर्ट असो कसलो दाखोवंक ना मॅनेजरान. उलटे तेंचे वयर वयर ते हे करता की आपण असो आहा, आपण तसो आहा, अशें आमकां उतरां मेळटा तेंच्या कडल्यान.
धमकेची धमकेची भाशा बोलता तो.
धमकेची भाशा. ते आमी जर आमचो कितें प्रॉब्लेम आहा आमी तांकां कॉल केलो ते वयर म्हणटा की आपलो टायम सोंपलो आनी उद्धट उद्धट अशी भाशा उलयता ते. हेचे आमच्या कडेन प्रुफय आहा.
आनी आमकां
सो आमी तुमकां प्रूफ दाखोवंक शकता. जर सपोज ते म्हणटा फाल्यां मिडियाच्या समोर आपण तुमी आपले अशें अशें हे केले, नांव खराब केलें, आमी तुमकां हे दाखोवंक शकता प्रूफ.
आतां तुमी कामाक वयतले काय तुमचो निर्णय?
आमी ऑपरेशन बंद केल्लें आहा भुरग्यांनी आमच्या. आमी म्हणटा तिगे जाण घरात कडेन आहा, पूण ह्या भुरग्यांनी आयज C L R facility service, C L R facility service
तुमची कंपनी खंयची म्हटल्यार तुमी? C L R. Okay, पुण्याची company.
हेंचे हेड ऑफिस पुणे आसा.
ओके.
आनी आयज गोंयान जे मॅनेजमेंट बसयला ते फकत म्हाका दिसता ते डॉक्युमेंटाचेर उलयतात ते. काल ह्या भुरग्यांनी लेटर केल्ले, सगळे कितें इशू आहा ते घातलेले तेजेर पॉयंट, तेणी ताका रिप्लाय दिल्या जे ऑफर लेटरान आहा पळय ते पॉयंट जे ते कायदे म्हणजे कायदो कितें आहा तो कोण मागता पळय, कसो कायदो आहा हेजेर तो तशा पद्दतीन ताका ती रिप्लाय दिल्या. जाल्यार आमच्या भुरग्यांनी लेटर कित्याक दिल्ले, जशें आहा जशें मेळोंक जाय तें मेळना, तेचेर कितें तरी आमकां सारकें क्लॅरिफिकेशन आनी ते कितें कितें चेंजीस जाय ते उलोवन मेळोन कितें आहा तें उलोवन सॉर्ट आवट करपाचें म्हणून. जाल्यार तेणी ते परत काडला आनी ऑफर लेटर ताका अटॅच केला, ती फायल सुद्दां आमचे कडेन आहा. तेणी ऑफर लेटर अटॅच केला, ते पॉयंट्स हायलायट केल्या, आमचे आमी जे पॉयंट्स घातलेले त्या प्रमाणे ते पॉयंट्स सगळे ऑफर लेटरा वयले हायलायट केल्या आनी ते परत पांच पेजींचे एक लेटर तेणी रिटर्न हें केलां आमकां आयज, ते बी केन्ना आयज, आनी ते कोणा एका भुरग्याच्या हातीन धाडून दिला. आतां तुका सॉर्ट आवट करूंक जाय जाल्यार तूं उलोवंक येवंक जाय फुडें. आमी तुका सांगता उलोवंक यो म्हणून, जाल्यार तूं उलोवंक येवपाक तयार ना.
आमकां काडटना सुद्दां तेणी अशी पळवाट कशी काडलेली, ड्युटी सोंपल्या उपरांत मॅसेजी घालून पळ्ळे घरा. आयज सुद्दां तेणी तशेंच केल्लेलें. शिफ्ट जेन्ना सोंपोंक येता पळय तेन्ना तेणी आतां एकाक सुमार तेणी धाडले, धाडून दिल्ले दुसऱ्या कडेन. नाजाल्यार बाबा जॉयंट ब्रिफींग ब्रिफींग घेवया, सेकंड शिफ्ट फर्स्ट शिफ्ट सगळे भुरगे उलोवया, आपूण लेटर घेवन येता, कितें आहा तें तुमचें आयज तुमचें कितें आहा तें जे उलोवन सॉर्ट आवट जाता कितें आहा सादे पद्दतीन तें आमी करया म्हणून. जाल्यार ते उलोवपाक बीन कोण रेडी ना आनी जे कसलेच पद्दतीन ते आपूण येवन कांय रिप्लाय दिना. आनी एकट्याक विचारले तो सांगता मॅनेजर, मॅनेजराक विचार, मॅनेजर सांगता ते मी मी नाही केलं, ते इंजिनियर नाही केलं. इंजिनियरा कडेन धाडप, एकामेकाचेर घालतात आनी कोण
मागीर एकमेकाचेर घालप.
ते आनी परतून कितें करतात ते दुसरी गजाल म्हटल्यार आतां कितें केलें तेणी, एक तेचो थंय जी एम आराचे ऑथोरायज पर्सन आसलेले.
सारके हे प्रॉपर हे दिना.
जी एम आराचे ऑथोरायज पर्सनाक तेणी कितें सांगलें, जो आमचो मॅनेजर आसा तेणी ते सांगलें कितें जे पॉयंट आसा जे आमी दोन तीन पॉयंट घातले ते पॉयंटान कितें म्हटलें तेणी, शे हो पॉयंट आहा ते थोड्या भुरग्यांक नाका आसा, हो थोड्या भुरग्यांक रेडी ना म्हटलें. आनी सेकेंड कितें केलें तेणी, एक दोग जाण दोग ते तीग जाण भुरगे आमी आहात, सो ते फोर्स करतात बाकीच्या भुरग्यांक हाडपाक. अशें कितेंच ना, सगळे भुरगे आमी हे जे पॉयंट आहात न्हू ते पॉयंटाक लागून भायर येयलेले आसात, कोणी कोणाक फोर्सफुली हाडूंक ना. आनी हो क्लायंटाक सांगता जी एम आराक तेंच्यांनी फोर्सफुली तांकां व्हेले.
ओके.
हे सांगप हे रॉंग आसा. हे अशें केलें न्हू अशें केलें न्हू, पूण मागीर तांकां कितें दिसतलें आमी फोर्सफुली कोणाक हाडटा. हांगा इतलो स्टाफ येयला तो एकट्याच्या उतरार येवचो ना, दोग जाणाच्या उतरार येवचो ना, ताका सेल्फाचें आपलें कितें तरी आसतलें न्ही, तो ताका लागून येयला आसतलो.
बरोबर.
सो ते तांकां पडलेलें ना, ते म्हणटात तुमी हाडटात, जो कोण उलयतात न्हू ताका फोकसान हाडप आनी तेची मारून सोडप.
टोटल तुमी कितले जाणां आसात भाई?
टोटल आमचो स्टाफ आसा seventy two Plus management आहा ते इंजिनियर बीन ते सोडून सेपरेट.
okay. ओके.